हो, प्रा प्राणजीवर खूप म्हणजे त्या हां, चंपाकलीच्या वेळेला इतके इतके चांगले होते ते खरंच.
हां. हं.
मी त्यांना झिंगा साब, प्राण प्राणचा प्रॉन केला आणि मग त्यांना झिंगा साब म्हणायचे.
<laughs> हां, कारण प्रॉन्सला म्हणतात झिंगा.
<laughs> हां, झिंगा.
<laughs> वाह! मग त्यां मला त्यांच्यासोबत मग अ, काम करताना असा काही अनुभव आहे, की बाबा एखादा सीन करायचा आहे आणि त्यांच्यामुळे तो मस्त झालाय, कारण त्यांनी सपोर्ट केलाय समोरून?
चांगलंच काम करत होतो आम्ही.
हं. <laughs> सो त्यामुळे तो सीन खुललाय.
<laughs> असं का?
आम्ही दोघांचं जे गिव्ह अँड टेक असतं, एका ॲक्टरचं असतं.
नाही नाही, त्यांच्याबरोबर तसे सीन नव्हते माझे.
हं, हां.
पण लाईक त्यावेळेला कसं ना, शूटिंग म्हटलं तर सगळे एकत्र असायचो, लाईक फॅमिली.
हं.
असं नाही की त्याला दोन तास मिळाले आहेत म्हणून दोन तास, तसं नव्हतं.
हं.
त्यावेळेला आठ तास सगळे बरोबर काम करायचे, त्यामुळे ना फॅमिली फिलिंग खूप यायचं.
हं, हं. हं. हं.
भारतभूषण भारतभूषण इतके शांत माणूस अगदी हं. आणि वाचायची खूप आवड. शूटिंग करायचे आणि मग फिल्मिस्तानमध्ये गार्डन वगैरे चांगलं होतं ना, एका झाडाखाली वाचत बसायचे लंच ब्रेकमध्ये.
वाह!
वाचायची त्यांना खूप आवड.
हं, हं, हं. बरं, तुम्ही ब्लॅक एंड व्हाईट काळापासून काम करताय, रंगीत काळापर्यंत आणि
चंपाकली कलर पिक्चर, कलर पिक्चरच चंपाकली.
हं. नाही, नाही, तुमचं काम तुम्ही ब्लॅक एंड व्हाईट पासून केलंय आणि ते रंगीत अ, ह्याच्यात तुम्ही दोन्ही काळ पाहिले.
हां, मी ब्लॅक अँड व्हाईटच जास्त. हां हां
तुम्हाला आणि सक्रिय तुम्ही आत्ता काही वर्षापर्यंत म्हणजे अजूनही तुम्ही होतात, सक्रिय आहात.
हम्म. हां,
पण मला असं सांगा, की असा कोणता काळ आहे ज्याला तुम्ही मिस करताय सिनेमाचा?
ब्लॅक अँड व्हाईटमध्ये काय ना, जास्ती इफेक्टिव्ह वाटायचं.
हं.
ड्रामॅटिक सीन्स वगैरे ना असे इफेक्टिव्ह वाटायचे.
हां.
आता नाही, कमी आता.
आता नाही वाटत? आता कलरच्या ह्याच्यातली अ, मजा जी ब्लॅक एंड व्हाईटमध्ये होती कलरमध्ये नाहीये.
हां हां, ती कलरमध्ये नाही आणि कलरमध्ये ती ब्लॅक अँड व्हाईटमध्ये नाही. म्हणजे प्रत्येकात ॲडव्हान्टेज डिसॲडव्हान्टेज आहे.
हं, हं. हं, हं, हं. तुम्ही आज नेमकं काय मिस करता तुमच्या का त्या का ह्याच्यातलं, त्या ऑरामधलं, त्या तो जो काळ होता त्याच्यातलं काय मिस करता?
मिस नाही, म्हणजे मिस करतात नाही, कारण प्रोग्रेस आहे लाईफमध्ये, we have to move forward. पण त्यावेळेला काय होतं ना, इंडस्ट्री पण लहान होती त्यावेळेला, इतकं प्रेम होतं आपापसात, इतकं अगदी मिळून मिसळून अगदी आम्ही हे जुबिलीला सगळे भेटायचो वगैरे.
हं. हं.
ते सगळं आता संपलं. आता प्रत्येकजण आपला आपला आता ते आणि कॉर्पोरेट आणि हे आणि ते, त्याच्यामुळे ना इंडस्ट्री झालेली आहे ती, म्हणजे बिझनेससारखं झालेलं आहे.
हं, हं, हं.
जे पहिले आर्ट जो जास्ती होता, आता जरा बिझनेस पण आले.
हं. हं, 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 हं.
आता तुम्ही किती हा इतक्या करोडचा बिझनेस केला, इतकं हे.
हं.
पूर्वी कसं होतं, ओ जुबिली केली, पंचवीस आठवडे झाले,
हं.
बरोबर.
हां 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 हं.
म्हणजे ते पैशांचा हे कमी होतं. तो किती दिवस लोकांमध्ये राहिलाय सिनेमा त्याचं कौतुक जास्त होतं आणि आता सगळा व्यावहारिक भाग झालेला आहे आणि ते कुठेतरी आपल्याला पण एक आर्टिस्ट म्हणून खटकतं.
हां हां.
हं, हं, हं. मला इथे तुम्हाला विचारायचंय की अ, तुम्ही एका मुलाखतीत म्हटलेलं आहे की तुम्ही हिरोईन बनण्यासाठी कधीच आला नव्हता. तुम्हाला कॉमेडियनच बनायचं होतं.
नाही, मला इव्हन मला अमित चक्रवर्तीने साईन केलं तेव्हाच सांगितलं, तुझं टायमिंग चांगलं आहे, तू हिरोईन तुझी तेवढी जे नाही आहे, म्हणजे असंच तू शकल सुरतचे ठीक नाही, तू कॉमेडी कर. म्हणजे मला त्यांनी इंट्रोड्यूस केलं होतं, बोलूच शकत हां गमतीत की तू कॉमेडी कर कारण तुझं टायमिंग चांगलं आहे, don't try to become a heroine.
हं. हं.
आणि रिअली हिरोईनमध्ये काय व्हायचं त्यावेळेला, दोन तीन गाणी गाणी म्हटली, झाडाभोवती नाचले, केलं, <laughs> ते सगळं कोणी करू शकतं.
<laughs> बरोबर, बरोबर.
पण मला कॉमेडी हां हां मजा आली मग.
माणसांना हसवणं कठीण असतं. <chuckles> मेहमूद यांच्यासोबत तुम्ही खूप काम केलेलं आहे. तुमची पेअरही त्यावेळेला एक होती म्हणजे
हां हां त्यावेळेला मी तुला बोलायलाच देत नाही, सॉरी.
नाही, नाही. तुम्ही बोला. तुम्ही उलट उत्स्फूर्त बोलताय की तुम्हाला बोलायचंय आणि ते खरं तर आम्हाला आवडतंय.
<laughs>
पण मला तो का तुमच्या दोघांचं ट्युनिंग आणि कॉमेडीचं टायमिंग आणि ते जे असतं ना आपलं एकमेकांसोबत चांगलं ट्युनिंग असेल तर काम खूप छान होतं.
हां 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 हं.
तर ते दिवस मला मेहमूदजींसोबतचे आणि ते सांगा.
हां. त्यावेळेला दोन तीन म्हणजे प्रमिला म्हणून एक बॉम्बे टॉकीजची एक आर्टिस्ट होती, ती पिक्चर काढणार होती, तिने त्यावेळेला प्लॅन केलं होता आम्हाला एकत्र आणायचं, ते काय जमलं नाही.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर सी सीमाच्या सेटवर मुमताज अली माहिती आहे ना, मेहमूदचे वडील, ते गाणं त्यांनी एक हे गायला, तर त्यावेळेला हा सेटवर आला.
हां, हां, हां. हं.
तर सेटवर आला तर मी पण त्यावेळेला मी असिस्टंटचं काम करत होते, कारण माझं हां तर तेव्हा फोटोज दाखवले स्वतःचे असं
ओ, लागलं होतं. हां, हां, हां. हं.
आणि कुठे राहतो तर मी पॅराडाईजमध्ये राहतो असं सांगितलं. तिच्या घराचं नाव पॅराडाईज अंधेरीला, माझ्या लक्षात.
<chuckles> हां. हं.
मग नंतर काही दिवसांनी when casting for छोटी बहन ह्यांच्या ताराचंद बडजात्या वॉज हे, कारण Prasad didn't have an office, तर त्यांच्या ऑफिसमध्ये तेव्हा ते म्हणाले की आम्ही असं विचार करतोय टू कास्ट ऑपोजिट you.
हं. हां.
तर अरे हां म्हटलं, कारण अशी एकदा ऑपॉर्च्युनिटी गेलेली आहे आणि मला माहिती आहे कुठे राहतो.
हं. हं.
<laughs> त्यांना ॲड्रेस दिला.
<laughs>
माझा ड्रायव्हर त्यांचा प्रोडक्शन मॅनेजर त्याला घेऊन त्याच्या घरी गेला आणि त्याला फायनल केलं.
हं. हं, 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 हं. आणि मग
हां, म्हणजे त्याचं पॅराडाईज आहे, मला घर माहिती आहे, म्हणजे नाव माहिती आहे, पण माय त्यांच्या प्रोडक्शन मॅनेजर माझी गाडी घेऊन त्याला साईन करायला गेला.
हं, हं. हं, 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 हं.
And that is how we came together.
हं, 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 हं. तेच आणि मग त्यांच्यासोबतचे काम करण्याचे
कारण त्यावेळेला ऑलरेडी माझं नाव झालं होतं ना.
हां. आणि मेहमूद नवीन होते तसे की तुम्ही तुमच्या आधीपासून तेही होते इथे इंडस्ट्री?
तो काय ते हां त्यांनी केलं ना सी I D वगैरे मध्ये कामं केलेले.
हं, हं. पण तुम्ही त्यांना सीनियर होतात?
कसं सिनियर म्हणजे नाही नाही, त्यांनी आधी कामं केली.
इंडस्ट्रीमध्ये म्हणजे कामाच्या ह्याच्यात की ते सीनियर होते?
सी I D वगैरेच्या वेळेला मी काम नव्हते करत.
हां, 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 हां.
सीमाच्या नंतरच माझं.
हं, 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 हं. तुमच्या आयुष्यामध्ये अशाही ग- गोष्टी आहेत की सीमाचा तुम्ही दोनदा उच्चार केला की ऍक्सिडेंटचा हे केलं, पण आणखीन एक तुमचं मेजर ऍक्सिडेंट झालं होतं, ते कुठल्या सेटवर?
सीमाचा ॲक्सिडेंट साधारण समज पंधरा मेला झाला. हां, साधारण.
हां.
दुसऱ्या वर्षी एप्रिलमध्ये माझा दुसरा ॲक्सिडेंट झाला पायाचा.
पायाचं. हं. पण ते कसं काय झालेलं, कसं म्हणजे कुठे आणि कुठल्या सेट?
प्रभात प्रभात स्टुडिओमध्ये मराठी पिक्चरची शूटिंग झाली.
हो, हां, हां.
आणि त्याच्या नाही म्हणजे हे वगैरे गुण हे, तर मला अरेस्ट करून पोलीस, त्याच्यात पण सूर्यकांतच होता, he was a police inspector.
हं. Okay.
मला फसवून वगैरे शेवटी मला अरेस्ट करतो आणि बाहेर बी वगैरे घालून मला जीपमधून घेऊन जात आहे.
हं. हं, हं.
तर ती प्रभात स्टुडिओ माहिती असं हे असं, तर वरतून अशी जीप खाली येत होती, जीपचा कंट्रोल अशी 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 जायला लागली.
हो, हो, पुण्याचं. हां, हां.
म्हणजे बाकीचे पोलीस वगैरे पाठी जे होते ह्याच्यात ते ह्याच्यावर आपटून वगैरे बरेच पडले मागे.
हां. हं.
आणि म्हटलं आता झाडावर जाऊन आपटणार, आपल्याला माहिती आहे झाडा आणि झाडावर आपटणार हां.
झाडावर आपटला तर <chuckles>
तर आणि माझा चेहऱ्याचा एकदाच नु नुकताच ठीक झाला होता, ते मी तोंडावर हात बांधलेले माझे, तोंडावर हात घेऊन उडी मार.
झालेलं. हो, हो. चालत्या जीपमधनं?
हां हां, त्याच्यावर आपटून काहीतरी होण्यापेक्षा उडी मारली.
हां.
उडी मारली तर माझा पाय सबंध ह्याच्यात कसे हे गेलेलं आहे असं बारीक असं चिप, सबंध पाय असा हे झाला.
हां, हां, हां.
आणि मला माहीत नाही, मी उठायला बघते, म्हणजे मदत करायला नको नको तुम्ही मागे जा, त्यांना खूप खूप लागलाय वगैरे, मी उठीन.
बापरे! हं.
उठायला गेले तर मला उठताच येत नाही, माझा पाय डेड.
हो.
तिकडे हॉस्पिटलमध्ये गेलो, हॉस्पिटलमध्ये सगळे आर्टिस्ट लोक आले आहेत म्हटल्यावरती काय विचारलं, क्लीन केलं नाही काय नाही, औषध लावून सोडून दिलं. गँग्रीन झालं.
बापरे!
मग बॉम्बेत आले, बॉम्बेत हरकिशनदास हॉस्पिटलमध्ये एक महिनाभर राहिले मी गँग्रीन.
बापरे! मग ते गँग्रीन हे झालं यंग असल्यामुळे.
हां नीट केलं आणि यंग होते ना परत लवकर.
हां, हां, हां. बापरे! किस्से आहेत म्हणजे पडायचे <laughs> ॲक्सिडेंटचे.
हां हां, एक तर काय ना एकदम सक्सेस आणि नजर लागली
हम्म.
असं म्हणत होते आम्ही, त्यावेळेला बिलीव्ह करत नव्हतं, पण मे बी it was.
असू शकतं.
हां
<laughs> मग नाही, मला एक हे ना, एक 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 आपण घेतोय, पण आपल्या कारकिर्दीत आपण ज्यांच्या ज्यांच्यासोबत काम केलंय, म्हणजे देवसाहेब आहेत, राज कपूर आहेत, मग मेहमूद आहेत, मेहमूद यांच्याविषयी आपण बोललो.
हां.